तमसा इथं आदिवासी क्षेत्रबंधन कायदा मुक्ती सुवर्ण महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटन झारखंडचे माजी मंत्री बंधू तिर्की यांच्या हस्ते करण्यात आलं, तर अध्यक्षस्थान महाराष्ट्राचे माजी मंत्री ॲडव्होकेट शिवराज मोधे यांनी भूषवलं.
यावेळी सोयम बाबूराव, वसंतराव पुरके, वेडाम भोजू पटेल, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, संतोष टारफे, जनाबाई डुडुळे, राम चव्हाण, नंदनी टारफे आदी मान्यवर उपस्थित होते. समाजातील प्रगत व्यावसायिकांचा सत्कार करण्यात आलाय. आदिवासी एकता जिंदाबादच्या जयघोषांनी कार्यक्रम दुमदुमून गेला होता. मान्यवरांनी भाषणातून क्षेत्रबंधन कायदा मुक्तीचा इतिहास, समाजाच्या विकासातील महत्त्व आणि युवकांना शिक्षण आणि व्यवसायात पुढे येण्याचे आवाहन केले. यावेळी नांदेड जिल्ह्यासह हिंगोली, परभणी, अमरावती जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि कर्मचारी बांधव सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून राम मिराशे, शंकरराव मेंढके, सत्यव्रत ढोले यांनी काम पाहिले. आभार प्रदर्शन शंकरराव गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन संतोष डवरे, माधव बुरके आणि बाबूराव नाईक यांनी केले. आदिवासी समाजाच्या ऐक्याचा संकल्प या महोत्सवातून दृढ करण्यात आलाय. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon, Nanded.
काय सोपी गोष्ट आहे की देशाला स्वातंत्र्य काँग्रेसने मिळवून दिलं आणि देशाला जे क्षेत्रबंधन जो अतिशय वाईट कायदा होता तो बदलण्याचं काम इंदिरा गांधी पंतप्रधान असताना झाले. या महाराष्ट्रात 48% आदिवासी असून आदिवासी नव्हते, त्यांना कोणत्या सवलती नव्हत्या, त्या सवलती लागू झाल्या. आणि पुढचं आता देशाचं काँग्रेसचं राज्य देशात आलं तर रिझर्वेशन आमचा हक्क आहे, ज्यात 7% 9% होणं, कारण लोकसंख्या आहे आमची, तेवढं 9% होणं आवश्यक आहे. एक ना अशा अनेक गोष्टी आहे जे करणं आवश्यक आहे. त्यासाठी आदिवासीचं आंदोलन देशभरामध्ये आमचं चालू आहे. याही पुढे आम्ही त्या जोरकस अशा प्रकारचं काम करू, अशा प्रकारचा निर्णय आजच्या सभेमध्ये झालेला आहे.
देखिए, इस क्रांति के माध्यम से हमारे जो महाराष्ट्र के आदिवासी क्रांति के जो महानायक और विशेषकर देश के महानायक भगवान बिरसा मुंडा जी का और साथ में आदिवासियों की आवाज़ को जल जंगल जमीन में रहने वाले, पहाड़ में रहने वाले लोगों के बीच पहुंचाने वाले शिबू सोरेन जी को श्रद्धांजलि देते हुए और महाराष्ट्र के हमारे कई फुले जी महाराज से लेकर यहाँ बाबा भीमराव अंबेडकर के तमाम लोगों को हम लोग करते हुए आज देश में जो आदिवासियों की हालात है और विशेषकर जो संविधान के साथ खिलवाड़ किया जा रहा है, जिस तरह आदिवासी का आरक्षण में डाका डालने का काम किया जा रहा है, अनुबंध पर आउटसोर्सिंग पर बहाल करा करके।